दिल्लीमध्ये एकशे चव्वेचाळीस फूट वडापाव झाला तरी वडापावची मातृभूमी मुंबईच. त्यामुळे मुंबईतल्या वरळी परिसरामध्ये मनसेकर वडापाव प्रसिद्ध आहे. मुंबईतले खूप सारे प्रसिद्ध वडापाव आहेत, आज दिवसभर आपण बघतोय ते, त्यातला एक हा मनसेकर वडापाव. तिथं वडापावची काय खासियत आहे पाहूयात.
मुंबईकरांची संख्या खास मनसेकर वडापाव खाण्यासाठी म्हणून लांबून मुंबईकर वरळीत येतात. आपण सध्या संतोषजी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संतोषजी, तुमची तिसरी पिढी आहे, किती काय सांगाल की आज वर्ल्ड वडापाव डे निमित्त सगळीकडे वडापावची धूम आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमचा वडापाव प्रसिद्ध आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बरं वाटते त्याबद्दल. काय प्रसिद्ध असल्यामुळे काय धंदा कोणी करतो, पण धंद्याची टेस्ट टिकवणं महत्त्वाचं आहे. टेस्ट असेल तरच वडा टिकू शकतो, तरच पुढे जाऊ शकतो, नाही तर जाऊ शकत नाही पुढे. जर कसाही आपण दिला बनवून तर गिऱ्हाईक खाऊ शकत नाही. आजकाल वड्याची टेस्ट आहे, ती टेस्ट आम्ही टिकवून ठेवली आहे तिसऱ्या पिढीपासून, तीच आम आम्हाला हे आहे.
मेट्रो सिटी कितीही वाटचाल होत असली मुंबईची, मेट्रो सिटीकडे, स्मार्ट सिटीकडे, तरी सुद्धा मुंबईचा वडापाव मात्र अजूनही बदललेला नाहीये. कॅमेरामन अरविंद वारगेसह मनीषा पाठक, ABP MAJHA, Mumbai.